स्वामीनाथन आयोग लागू. कोण म्हणते देत नाही? अरे, कोण म्हणते देत नाही? सरकारचं करायचं काय? अरे, कोण म्हणते देत नाही? अरे, कोण म्हणते देत नाही?
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। हमसे जो मिट्टी में मिल जाएगा। जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है। जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है। अरे आवाज।
उमेश, उमेश. उमेश, उमेश. मोठं उठू नको. एकच एकच एकच.
अडवणूक.
शेतकरी एकजुटीचा कृषी विषयक विधेयक शेती विधेयक पाठीमागे घेतलंच पाहिजे.
अरे धनाना धनाना वनवा भेटलाय धनाना. हिटलरशाहीला हनाना.
भाजपच्या धर्मांध जातीवादी केंद्र शासनाने भारतातल्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणारा आणि शेती व्यवसायावर संकट निर्माण करणारा जो अन्यायकारक असा शेती कायदा केलेला आहे, तो शेती कायदा पूर्णतः मागे घेतला पाहिजे, यासाठी मागणी करण्यासाठी आम्ही रस्त्यावर आहोत. पंजाब, हरियाणा आणि संपूर्ण भारतातले 1.25 कोटी शेतकरी आज दिल्लीला घेराव घालून बसलेले आहेत आणि भारतातल्या आणि Maharashtra तल्या प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन सुरू आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन सुरू आहेत. हा कायदा भांडवलदार धार्जिना, आंतरराष्ट्रीय भांडवलदारांना धार्जिना असा कायदा आहे. भारतातला सगळं अन्नधान्य 5-6 भांडवलदार खरेदी करतील आणि सगळा देश, देशातली जनता, कष्टकरी जनता आणि वरची जनता सुद्धा अडचणीत येईल. अजून या भाजपवाल्यांना या कायद्याचा विखारीपणा लक्षात आलेला नाही. MSPच्या संदर्भामध्ये पंजाबचे शेतकरी अडून बसलेले आहेत. MSPचा शब्द द्यायला ते सरकार तयार नाही. म्हणजे आम्ही देतो पण भांडवलदारांना आम्ही हे करणार नाही, असं त्यांची लाईन आहे. आता MSP जर मिळाली नाही तर शेतकऱ्याचा माल अत्यंत किरकोळ दरानं लुटून नेऊन ते भांडवलदार एकत्र करतील आणि पुन्हा आपणा सर्वांना वेठीला धरून मग माणसांना जगणं अवघड करून ठेवतील. हे सरकार सार्वजनिक आणि सामुदायिक जे सहकारी हे आहे आणि सरकारी जी खरेदी व्यवस्था आहे ती सगळी मोडीत काढायच्या नादाला हे सरकार लागलेलं आहे. हे अतिशय वाईट गोष्ट आहे आणि म्हणून या कायद्यावर चर्चा न घडवता हा कायदा पूर्णतः ताबडतोब त्यांनी संसदीय अधिवेशन घ्यावं आणि हा कायदा ताबडतोबीने त्यांनी मागे घ्यावा, अशी आम्ही जाहीर मागणी आम्ही सर्वपक्षीय आणि शेतकऱ्यांचे नेते सगळे एकत्र येऊन, संघटनांचे नेते एकत्र येऊन ही मागणी करतो आहोत.
शेतकऱ्याच्या तीन काळ्या विधेयकाविरोधामध्ये 2 ऑक्टोबरपासून संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये आंदोलन केलेलं आहे. आंदोलनाची सुरुवात काँग्रेस पक्षाने केली. गेले जवळपास 8 ते 10 दिवस दिल्लीमध्ये जो केंद्र सरकारचा शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये तमाशा चालला आहे, शेतकऱ्यांच्यावर लाठीचार्ज केला, ह्या देशाचे कृषी राज्यमंत्री कटारिया शेतकऱ्यांना दुसरीकडे जाऊन मारा म्हणतायत. ह्या सर्वांचा निषेध करण्याकरता आणि केंद्रातल्या सर्वात दिल्लीमध्ये जे शेतकऱ्यांचं जन आंदोलन उभारलेलं आहे त्याला जाहीर पाठिंबा देण्याकरता म्हणून आज काँग्रेसनं हे आंदोलन संपूर्ण राज्यभर आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आता ह्या पुढं भाजप सरकारनं या मोदीने घेतले नाही तर त्यांचे फार वाईट परिणाम या सरकारला मोजावे लागतील. तिथं लाठीमार केला, अक्षरशः थंड पाण्याच्या फवाऱ्यानं शेतकरी त्या ठिकाणी एक मरण पावला. या सर्व रस्ते खोदून दिल्ली जिथं अडवलेली होती त्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणामध्ये लाठीमार करून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची सगळी ताकद केंद्र सरकारची पोलिसांची एकवटून हे आंदोलन मोडून काढण्याचं काम त्यांचं पाप करण्याचं करतायत. आम्ही त्याचा निषेध करतो आणि तमाम देशातील कोट्यावधी शेतकरी आता आणि कामगार हे सर्व रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि ह्या शेतकऱ्यांच्या हिता जोपर्यंत हे काळे कायदे रद्द होत नाहीत, हे सरकार हे काळे कायदे मागं घेत नाही, तोपर्यंत देशातला शेतकरी स्वस्थ बसणार नाही, काँग्रेस पक्ष स्वस्थ बसणार नाही.